शुका सारिखी पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. jaijairaghuveer समर्थ. राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. श्रीराम. कसं वाटतंय मुलींना सगळ्या? हं? मस्त. आई बाबा अजून आहेत म्हणून त्यांना आम्ही लगेच जा म्हणून सांगणार आहोत आता. मग नंतर मस्त वाटेल का? बघा, तुम्ही नसताना त्यांना मस्त वाटतं. धनंजय शास्त्री वैद्य, समर्थ सेवा मंडळाचे कार्यवाह परमादरणीय श्री योगेश बुवा रामदासी, सर्व रामदासी मंडळी, साधक मंडळी, शिबिरासाठी आलेले पालक आणि पाल्य, सर्वांना वंदन करतो आणि 2 मिनिटामध्ये समर्थ सेवा मंडळाची माहिती देऊन आणि शिबिराबद्दल एखादा संदर्भ देऊन मी थांबणार आहे. सद्गुरू भगवान श्रीधर स्वामी महाराजांनी समर्थ सेवा मंडळाच्या स्थापनेला प्रेरणा दिली आणि 75 वर्ष पूर्ण नुकतीच झालेली आहे. 75 वर्ष पूर्ण एखाद्या धर्मस्थानाला होणं, एखाद्या संस्थेला होणं ही एक असाधारण अशी विशेष गोष्ट आहे आणि हे कार्य गेल्या 3 ते 4 पिढ्या सतत चालू आहे. गडावरचं हे जे काही वैभव तुम्हाला दिसतं हे सर्व श्रीधर स्वामींच्या कृपेनं समर्थ सेवा मंडळाचं कार्य करणाऱ्या ज्या आधीच्या पिढ्या आहेत त्यांच्या प्रयत्नातून हे सगळं घडलेलं आहे. एक वेळ अशी होती इथं की रात्री आमचे सगळे रामदासी लोक फक्त पाणी पिऊन राहत असत. दिवसाची काही भिक्षा खाली 800-850 पायऱ्या उतरून खाली जाऊन जी मागायला लागेल ती भिक्षाच घ्यायची आणि त्याच्यावर गुजराण करायचं, राहायचं इथं आणि पूर्ण साधना करायची. पण हळूहळू याचं स्वरूप बदलत गेलं, गडाचं स्वरूप बदलत गेलं. त्या सर्व लोकांच्या परिश्रमातून हे सगळं झालेलं आहे. आणि अशा ठिकाणी आता आपल्याला छान पद्धतीनं असे अनेक उपक्रम, कार्यक्रम घेता येतात. त्यापैकी महत्त्वाचं कार्य म्हणजे समर्थांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करणं. हे कार्य दरवर्षी भिक्षाफेरीचा दौरा अनेक गावांमधून निघतो. त्याचं स्वरूप कालान्वये बदलत आहे सध्या, पण 70-80 दिवसांचा हा दौरा असतो. आता मागच्या वर्षापासून आम्ही 55-60 दिवसांचा तो केला आहे. आणि अशा पद्धतीनं या दौऱ्यामध्ये पुस्तक विक्रीच्या माध्यमातून, भिक्षा फेरीच्या माध्यमातून रघुपतीचं भजन गात आणि मनाचे श्लोक म्हणत लोकांचं जागरण करणं, जसं आता प्रभाते मनी स्वामीजींनी म्हटलं त्या पद्धतीनं हे जागरण करत जाणं आणि संध्याकाळच्या वेळेला प्रवचनं कीर्तनं या माध्यमातून लोकांना समर्थांचे विचार देणं आणि प्रभावित करणं, धर्माच्या बाबतीत सक्रिय करणं हे कार्य चालतं. समर्थांच्या वाङ्मयातील अनेक अंशांवरती समर्थ सेवा मंडळानं अनेक पुस्तकं आणि ग्रंथ छापलेले आहेत. त्याही माध्यमातून आणि ती विक्री जवळपास निःशुल्क अशी, म्हणजे आम्हाला त्याचा काहीच लाभ होत नाही, अशा पद्धतीनं कमी दरामध्ये आम्ही ते ठेवलेलं आहे. तुम्हाला आत्तासुद्धा इथं जाल तर दोन दुकान आपली आहेत, त्या दोन्ही दुकानामध्ये अत्यंत अमूल्य असा ठेवा मिळेल, तो तुम्ही पाहू शकता. गडावरती इथं एक उत्तम असं वाचनालय आहे ज्याच्यामध्ये अनेक दुर्मिळ अशा ग्रंथांचा आणि मराठी, हिंदी, इंग्लिश, कानडी अशा विविध भाषांतील ग्रंथांचाही मोठा संग्रह गडावरच्या वाचनालयामध्ये आहे. या व्यतिरिक्त वर्षभर आम्ही अशी अनेक शिबिरं घेत असतो. 10व्या वर्षामध्ये मुलगा किंवा मुलगी आली की 70 वर्षापर्यंत त्याला सोडायचं नाही. हे बाल शिबिर किंवा बालिका शिबिर, त्यानंतर लगेच 15व्या वर्षापासून 23 वर्षापर्यंतचं युवक युवती शिबिर, त्यानंतर 24 ते 50 वयोगटापर्यंत प्रापंचिकांचं शिबिर, 51 ते 70-75 या वयोगटातील वानप्रस्थांचं शिबिर, अशी वेगळी वेगळी शिबिरं आपण घेत असतो. त्यामध्ये चरण 1, चरण 2, चरण 3 असेही प्रकार आपण ठेवलेले आहेत, म्हणजे ॲडव्हान्स्ड पुढचा अभ्यास देण्यासाठी. अशा पद्धतीनं आपण शिबिरं घेत असतो वर्षभर आणि हे सर्व निःशुल्क केलं जातं. एकच उद्देश आहे, समर्थांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करणं आणि समाज सुसंस्कृत कसा होईल त्या दृष्टीनं पुढं वाटचाल करणं. त्याच्यात आमचं योगदान की आम्हाला जे थोडंसं माहिती आहे, आपणास जे जे ठावे, जे आपल्याला माहिती आहे ते इतरांना सांगणे, ह्या उद्देशानं आम्ही हे करत असतो. शास्त्रीजींनी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे पालकांनी अजिबात चिंता करू नये.
कारण मुलं इथं खूप आनंदात असणार आहेत. पहिल्या दिवशी मुलं रडतात, मुली कदाचित 2 दिवस रडतात आणि शेवटच्या दिवशी पुन्हा रडतात. शेवटच्या दिवशी यासाठी की आई बाबा कशासाठी आले, इतकं छान चाललं होतं, कशासाठी बाबा हे आले सगळे, एक महिन्याने आले असते तर बरं झालं असतं. आता माझा शब्द तुम्हाला खरा करायचा आहे बरं. तेव्हा याची अजिबात काळजी करू नका, खूप छान पद्धतीनं त्यांच्यावर संस्कार होतील. प्रभाते मनी रामचिंतित जावा. जीवनाच्या प्रभातकाळी सुद्धा यांना राम कसा चिंतन करायचं हे आम्ही शिकवणार आहोत. आणि जीवनाच्या प्रभातकाळी जर रामचिंतनाची एकदा गोडी लागली की मग ती आयुष्यभर आपल्याला योग्य मार्गावरच ठेवते, ती आपला पाय घसरू देत नाही. आणि गमू पंथ अनंत या राघवाचा, त्या अनंत अशा राघवाचा पंथावरतीच आपल्याला ती घेऊन जात राहते, याचा विश्वास तुम्हाला बसेल. फक्त एक तुम्हाला करावं लागेल की तू कर, मी माझं माझं चालू ठेवेन, हे मात्र चालणार नाही. मुलांच्या बरोबर तुम्हाला सुद्धा या गोष्टी तुमच्या स्तरावर कराव्या लागतील. नाहीतर मी IPLची मॅच पाहणार आणि मुलांनी मात्र, मुलींनी मात्र तिथं रामरक्षा म्हणायला पाहिजे, बरोबर ना? ही पद्धत योग्य नाही. कारण 6-7 दिवस मुलं इथं असणार आहेत, फक्त त्यांच्या मनोभूमिकेवर संस्काराची बीजं रोपण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्याला अंकुरित करणं आणि त्याची वाढ करून मोठ्या एका वृक्षामध्ये त्याला रूपांतरित करणं हे उरलेल्या वर्षातल्या 358 दिवसाची जबाबदारी पालकांची आहे. हा विचार आत्ताच दृढमूल करून इथून तुम्हाला गडाच्या पायऱ्या उतरायच्या आहेत. आणि 7व्या दिवशी पुन्हा जेव्हा तुम्ही इथं याल त्यावेळेला ह्या मुलांवर आपल्याला कसा हा संस्कार पुढं नेता येईल याच्यावर तुम्ही सुद्धा ठाम झालेले असाल. नाहीतर काय होईल, बीज टाकली जातील आणि त्याला योग्य सिंचन न मिळाल्यामुळं ती करपण्याची भीती असते. तेव्हा ही जबाबदारी तुमची आहे एवढंच सांगतो आणि सर्वांना साधुवाद देतो. इथंच माझ्या वाणीला विराम देतो. jaijairaghuveer.